आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठाणे पोलीस आयुक्त आणि परिमंडळ झोन एक, दोन आणि पाच पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने काशीनाथ घाणेकर हॉल, ठाणे पश्चिम येथे सायंकाळी साडेपाच वाजेपासून महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ठाणे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी चोरून नेलेल्या कोट्यवधी रुपयांच्या मौल्यवान वस्तू पोलिसांनी त्यांच्या हक्काच्या मालकांच्या ताब्यात दिल्या. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ठाणे शहर आणि भिवंडी शहर या भागातला हा मुद्देमाल आहे, जवळजवळ नऊ कोटी पस्तीस लाखाचा आणि त्यामध्ये कॅश असेल, सोन्याचे दागिने असतील, मोबाईल असतील, इतर काही झालेली प्रॉपर्टी चोरलेली म्हणा किंवा ठीक आहे म्हणजे फसवून मिळवलेली प्रॉपर्टी असेल तर त्या त्या जे व्हिक्टिम्स आहेत त्यांना ही प्रॉपर्टी परत मिळणं, याच्यामध्ये एक आता आपण कार्यक्रमात ऐकलं असेल, एका महिलेने सांगितलं की त्याला एक इमोशनल अटॅचमेंट असते, इमोशनल विशेषतः स्त्री स्त्रीधन असतं किंवा आईवडिलांनी दिलेल्या भेटी असतात, त्यामुळे त्यांचा मुद्देमाल त्यांना परत मिळतो आहे. ही एक अतिशय चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे.
सर, मुळातच रेजिंग डे साजरा करण्यामागचा उद्देश असा आहे, नागरिकांमध्ये आणि पोलिसांमध्ये समन्वय व्हावा.
सर, ना नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
कशा प्रकारे इथून पुढे समन्वय?
मी मागेही सांगितलं होतं आणि त्यानंतर आता देखील मी परत हे सांगेन की कर हा जो नागरिकांबरोबरचा संवाद आहे किंवा ठाणे आयुक्तालयातील विविध जे समाज घटक आहेत त्यांच्याबरोबरचा संवाद आहे, हा संवाद केवळ आठ दिवसांपुरता नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये पोलीस स्टेशन व्हिजिट किंवा पोलीस स्टे शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पोलीस स्टेशन व्हिजिट किंवा पोलिसांनी शाळांमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणं किंवा जे समाजाचे वेगवेगळे घटक आहेत त्यांच्या वेगवेगळ्या समस्यांचा हे करणं, हा आपण एक केवळ आठवडाभर न करता आपण पूर्ण वर्षभर आणि कायम हा संवाद चालू ठेवणार आहोत. नऊ कोटी पस्तीस लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल आहे. याच्यामध्ये कॅश असेल, सोन्याचे दागिने आहेत, त्यानंतर मोबाईल आहेत, त्यानंतर इतर प्रॉपर्टी आहे किंवा असा सगळ्या सगळ्या प्रकारचा मुद्देमाल जो लोकांचा होता तो त्यांना आपण परत करतो. की कसं आहे की पोलिसांबद्दलची जी मतं बनतात ही पोलिसांशी संपर्कामध्ये न येता वेगळे त्याला अनेक कारणं असतील, परंतु त्यामुळं सर्वसामान्य माणूस हा पोलिसांपासून नेहमी थोडा दचकून असतो किंवा मागं असतो. परंतु जर नागरिकांनी सहकार्य केलं तर त्यानंतर पोलिसांचं काम देखील चांगलं होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट, पोलिसांच्या कामाबरोबर नागरिकांना जे पाहिजे त्याप्रमाणे पोलीस सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतात. इंग्रजीमध्ये कॉप नावाचा शब्द पोलिसांना समानार्थी म्हणून वापरला जातो. त्या कॉपचा एक छान लॉंग फॉर्म आहे, तो म्हणजे सिटीझन ऑन पेट्रोल. हे सर्वसामान्य नागरिक जो पेट्रोलिंग करत असतो तो म्हणजे पोलीस. त्यामुळं पोलिसांचं पोलिसांना नागरिकांचं सहकार्य मिळणं हे अत्यंत आवश्यकच आहे आणि त्या दृष्टीनं पोलिसांनी देखील त्यांच्या का कामाचं स्वरूप बदलणं आवश्यक आहे आणि त्या दोन्ही करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.